नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आपण काल सर्वांनी खूप थाटामाटात आनंदात सगळ्यांनी रक्षाबंधन हा सण साजरा केलेला आहे आणि तोच रक्षाबंधनचा सण माझ्या दोन गोड पऱ्यांनी कसा सेलिब्रेट केला हे तुम्हा सर्वांसमोर घेऊन आलेली आहे. इतकं काही खास असं सेलिब्रेट करायला वेळ नाही भेटला, कारण सुट्टी नव्हती मिस्टरांना सुद्धा, आणि त्याच्यामुळे संध्याकाळी आम्ही थोडक्यात असा छान असा सेलिब्रेट केला हा रक्षाबंधनचा सण. माझ्या दोन्ही पर्यांनी त्यांच्या बाबांना औक्षण केलं, राखी बांधली, त्यांच्याकडून गिफ्ट्स घेतले. आणि खास असं सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे मोठी परी जेव्हा माझी म्हटली की आई आता संध्याकाळी राखी बांधायची, कोणाला बांधू? सकाळी सगळेजण बाबांसोबत ते त्यांच्या आत्याकडे ओमदादाकडे जाऊन आले होते, पण संध्याकाळी आई राखी कोणाला बांधू प्रश्न केला. तिला म्हटलं फक्त भाऊच बहिणीचं रक्षण करू शकतो का, तू नाही का अभिज्ञाचं रक्षण करणार? तर ती म्हणाली हो, मी सुद्धा तिचं भावासारखं रक्षण करणार. आणि तिने डोक्यात खूप छान घेतलं की भाऊच एकटा बहिणीचं रक्षण करता नसतो, तर एक बहीण सुद्धा एका बहिणीची रक्षण करते असते. त्याच्यामुळेच त्यांनी असं दोघींनी छान असं ठरवून एक खूप असा आगळावेगळा रक्षाबंधन साजरा केला. एक कुठेतरी असा मनातून अभिमान वाटत होता की इतकी गोड आणि गोंडस अशी समजूतदार मुलगी आपली, या गोष्टीचा खूप असा अभिमान वाटत होता. तिने खास तिच्या छोट्या बहिणीला बांधण्यासाठी एक भीमची राखी सुद्धा घेतलेली होती. अशा पद्धतीने मीच माझ्या बहिणीचं रक्षण करणारी आहे, मी सुद्धा तिला प्रोटेक्शन देऊ शकते, अशा छान अशा आत्मविश्वासाने दिदीला तिच्या छोट्या मोठ्या दिदीने छोट्या बहिणीला राखी बांधली. सुरुवातीला छोटीचा मूड ऑफ होता, तुम्हाला गिफ्ट काय देणार दीदी, गिफ्ट काय देणार. नंतर तिने सुद्धा छान दीदीला राखी बांधली तिच्या. आणि ही मोठी दीदी रुगळे दीदी तिने तिच्या छोट्या बहिणीला अशी राखी बांधून हा रक्षाबंधन आम्ही खूप खूप आनंदात साजरा केला. असं आतून इतकं भरून आलं होतं. मोठ्या सुद्धा मुलीचं कौतुक करताना तिचे विचार, तिची जी विचार करण्याची क्षमता आहे, आतापासूनच जो समंजसपणा आहे तो बघताना खूप असं भारावून गेलं होतं. दोघींना सुद्धा समज उमज ती आपोआपच एकदम छान अशी आलेली.
तू दीदीला, तू काय देते दीदीला गिफ्ट?
असं कुठे शिकवायची गरज नाही पडली, मनानेच त्यांनी खूप एकमेकींना समजून घेतलं आणि एकमेकींचं रक्षण करण्यासाठी त्या सज्ज झाल्या आता सुद्धा आणि भविष्यात सुद्धा रक्षण करण्यासाठी.
दीदीला काय गिफ्ट देते? काहीच नाही. कानातले दीदीला आहे की नाही दीदी? तू गेले ना तिला, तू आणले ना? कोणी आणले? मी आणले.
आणि तिला गिफ्ट सुद्धा तिने आणलं.
तू
तिने दोनदा तिला सांगितलं होतं काय गिफ्ट पाहिजे होतं.
तू तूच देते तिला गिफ्ट उलट.
बाबांकडून आजीकडून त्यांना कानातले घेतले दोघींना आणि बेल्ट एक घेतला दीदीनी, आणि दीदीनी तिच्या आवडीचं तिला किंडर जॉय आणलं.
ए.
खूप आनंद झाला. मैं तो मर गई.
हे तिची वाक्य आनंदाच्या भरात बाहेर आलेले होते.
आता तू कर दीदीला औक्षण कर, दीदीला औक्षण कर.
त्याच्यानंतर अभिज्ञाने सुद्धा दीदीला केलं आणि ही त्यांची छोटी दुसरी बहीण आहे मामाची, तिने सुद्धा ऋग्वेदीला औक्षण केलं.
कशाला फोडते?
तर अशा पद्धतीने छान थोडक्यात पण खूप मस्त असा आमचा रक्षाबंधन सेलिब्रेट झाला.
ती ह्याच्यावर पडलेली बेडवर. थांब पिलू, 2 मिनिट.
व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा.
इकडे बघा.
व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया पुढच्या अशा एखाद्या छानशा व्हिडिओसोबत.
चल आता तू कर दीदीला.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.